कधी कधी काही race फक्त medal जिंकण्यासाठी नसतात, तर त्या आपल्या मर्यादा ओलांडण्यासाठी असतात, आपल्या बाउंड्रीज पुश करण्यासाठी असतात. कारण मर्यादा ओलांडता येणं आणि ते करण्याची इच्छा असणं हेच ॲव्हरेज ते ग्रेटनेसकडे जाण्याच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आणि आज आपण बोलणार आहोत दोन भारतीय ॲथलीट्सबद्दल, Preethi Pal आणि simran Sharma, ज्यांनी आपल्या संघर्षाला आपली स्ट्रेंथ बनवलं आणि वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये संपूर्ण जगाला इन्स्पायर केलं. simran Sharma ती एक व्हिज्युअली इम्पेअर्ड पॅरा ॲथलीट आहे, पण तिचं विजन मात्र एकदम स्पष्ट आहे, आपल्या भारत देशाचं नाव जगभर नेण्याचं. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप या टुर्नामेंटमध्ये सिमरन T12 कॅटेगरीमध्ये धावते. त्यात ती गाईड रनरसोबत धावते. आता प्रश्न पडला असेल की गाईड रनर म्हणजे नक्की काय? तर ऐका, या स्पर्धेत व्हिज्युअली इम्पेअर्ड खेळाडूंना ट्रेकवर एका मार्गदर्शकाची गरज असते, जो त्यांना दिशा दाखवतो, त्यांना सपोर्ट देतो. हा असतो गाईड. आणि तुम्हाला माहिती आहे का सिमरनचा गाईड कोण आहे? तिचा गाईड, कोच आणि लाईफ पार्टनर गजेंद्र सिंग. हो, हजबंड आणि कोच. इमॅजिन करा, हजबंडबरोबर रेस ट्रॅकवर धावणं, दोघांमधली ती रिदम, तो विश्वास आणि हेच तिची ताकद आहे. आणि दुसरीकडे आहे सिमरनची मैत्रीण Preethi Pal, जिला सेलेब्रल पॉल्सी या आजारामुळे बालपणापासूनच शरीराशी झुंज द्यावी लागते. बऱ्याच वेळा ती चालूही शकत नव्हती, पण एक दिवस तिने ठरवलं, मी धावणार, हळू का होईना पण थांबणार नाही. आणि आज ती ॲथलेटिक्सच्या T35 कॅटेगरीमध्ये धावते आणि तिचं डिटर्मिनेशन म्हणजे प्युअर फायर. दोघींचा कोच एकच, गजेंद्र सिंग. सकाळी 5ला उठून प्रॅक्टिस, इव्हिनिंगला जिम, फिजिओथेरपी, रिकव्हरी. त्यात सतत बॉडी पेन, थकवा, मेंटल प्रेशर. पण दोघींच्या मनात फक्त एकच वाक्य, "Yes, we can do it." आणि या दोघींनी वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये जबरदस्त कामगिरी केली आहे. आता त्याकडेही एक नजर टाकूया. प्रीती सांगते, रेस आधी दोनदा फॉल्स स्टार्ट झालं, मी घाबरले, वाटलं परत जमेल का? पण कोचने फक्त एक वाक्य सांगितलं, तू जेवढी धावशील तेवढा देश पुढे जाईल, त्यामुळे ट्राय करत राहा, व्हायचं ते होईल. आणि ती पुन्हा एकदा धावली. सिमरनचं शेड्यूल पण तसंच, सलग 6 इव्हेंट्स. हो, थकवा नक्कीच होता, पण मनात मोटिवेशनही तितकंच होतं. ती सांगते, डोळे नाही आहेत पण मनात भारताचा झेंडा आहे आणि एवढंच पुरेसं आहे. आणि मग आला तो दिवस. प्रीती 100 मीटर T35 फायनलमध्ये उतरली. 14.33 सेकंदात फिनिश लाईन पार करत तिने सिल्वर मेडल जिंकलं. सिमरनने 100 मीटर T12मध्ये गोल्ड जिंकून इतिहास रचला आणि मग 200 मीटर T12मध्ये अजून एक सिल्वर पटकावलं. आणि याच कामगिरीनं या दोघी मैत्रिणी भारताच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्या महिला ठरल्या ज्यांनी या स्पर्धेमध्ये दोन दोन मेडल जिंकले. What a story! फक्त या दोघीच नाही, तर संपूर्ण टीम इंडियाने या कॉम्पिटिशनमध्ये आपला जलवा दाखवलाय. भारताने एकूण 22 मेडल जिंकलेत, 6 गोल्ड मेडल, 9 सिल्वर मेडल आणि 7 ब्रॉन्झ. हा भारताचा वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्समधला बेस्ट एव्हर परफॉर्मन्स होता. हो, ओव्हरऑल रँकिंगमध्ये आपण 10व्या स्थानावर होतो, पण जर जिद्दीसाठी मेडल्स मिळाले असते तर भारत पहिल्या नंबरवर असता.
प्रीती आणि सिमरनचं यश फक्त मेडलची गोष्ट नाही आहे, ती डिटर्मिनेशनची, फ्रेंडशिपची आणि सेल्फ बिलीव्हची गोष्ट आहे. त्या दोघींची रेस संपली आहे, पण त्यांच्या कहाणीने लाखोंना नवी सुरुवात करून दिली आहे. त्यांनी दाखवून दिलंय, limitations are only in the mind. जर या दोघांची जर्नी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, "Proud of our para athletes." आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच खूप प्रेरणादायी स्टोरीज चॅनलवर लवकरच येणार आहेत.